देशातल्या आणि महाराष्ट्रातल्या लोकसभा निवडणुकांचे निकाल लागले आणि त्यानंतर महाविकास आघाडीला जास्त जागा जिंकता आल्या. यामुळे महाविकास आघाडी आणि त्याच्या घटक पक्षातील नेत्यांचा कॉन्फिडन्स खूप मोठ्या प्रमाणावर वाढला. फक्त कॉन्फिडन्सच वाढला का, तर नाही, यांचा उद्दामपणा सुद्धा वाढला. म्हणजेच काय, तर बघा ना, sushama andhare यांचं म्हणणं असं आहे की NARENDRA MODI हरले. अहो कसे हरले? ते तिसऱ्यांदा पंतप्रधान बनलेले आहेत. त्यांची तिसरी टर्म चालू सुद्धा झाली आणि पंतप्रधान बनल्याच्या दुसऱ्याच दिवशी त्यांनी शेतकरी सन्मान निधीच्या 17व्या इन्स्टॉलमेंटवर सही सुद्धा केली. sushama andhare यांचं म्हणणं असं आहे की महाराष्ट्राने देवेंद्र फडणवीस यांना त्यांची जागा दाखवून दिली. अहो अंधारेबाई, देवेंद्र फडणवीस यांनी एकदा नव्हे तर दोनदा महाराष्ट्रामध्ये 100च्या वर आमदार निवडून आणण्याची किमया केलेली आहे, जी तुमच्या मालकाला आजपर्यंत जमलेली नाही. तुमच्या मालकाला महाराष्ट्रामध्ये 70च्या वर आमदार निवडून आणता आलेले नाहीयेत, ते सुद्धा कधीही. एवढंच काय, ज्यांना तुम्ही आपले राजकीय पिता समजता त्या शरद पवार यांना देखील महाराष्ट्रामध्ये कधीही स्वबळावर 100च्या वर आमदार निवडून आणता आलेले नाहीयेत. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या जास्त जागा मिळालेल्या आहेत त्याची कारणं वेगवेगळी आहेत. मराठा आरक्षण मुद्द्याचा फटका बसलेला आहे, कांद्याचा फटका बसलेला आहे, त्यानंतर खटाखट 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 8,500 रुपये प्रत्येक महिलेच्या खात्यामध्ये जमा होणार या फसव्या आश्वासनाचा फटका बसलेला आहे. आणि सोबतच NARENDRA MODI यांनी जर 400 पार खासदार निवडून आणले तर देशातलं संविधान बदललं जाईल अशी जी एक खोटी अफवा पसरवण्यात आली त्याचा सुद्धा फटका बसलेला आहे. बरं, तुम्ही तर संविधान जाणता ना, तुम्ही तर संविधानाच्या अभ्यासक आहात, तुम्हाला तर माहीतच आहे हो की संविधान बदललं जाऊ शकतं की नाही. मात्र संविधानाची जाण असून सुद्धा तुम्ही या खोट्या नरेटिव्हवर काहीही बोलला नाहीत. उलट तुम्ही न बोलता याचं समर्थनच केलेलं आहे. यातूनच दिसून येतं की तुमचा संविधानावर किती अभ्यास आहे. आपल्या देशाचं संविधान कधीही बदललं जाऊ शकत नाही हे माहीत असूनही तुमच्यासारखे संविधानाचे अभ्यासक खोट्या प्रचारावर मूग गिळून गप्प बसलेले होते. यातच तुमचा मोदी द्वेष आणि भाजप द्वेष दिसून येतो. संविधानातील टेक्निकल गोष्टी तुमच्यासारखी मंडळी कधीच सांगत नाहीत, कारण त्यामुळे तुमचा राजकीय तोटा होतो, तुमचा राजकीय फायदा त्यामुळे होत नाही. त्यामुळे तुम्ही संविधानावर किंवा संविधानातल्या टेक्निकल गोष्टींवर कधीच बोलत नाही. ज्याप्रमाणे लोकसभा निवडणुकाच्या प्रचार दरम्यान खोटा नरेटिव्ह पसरवण्यात आला, त्याचप्रमाणे आता विधानसभेच्या निवडणुकी दरम्यान सुद्धा खोटा नरेटिव्ह पसरवण्यात येणार आहे. त्याचं उत्तर महायुती त्यांच्या परीने कशी देते हे काळ ठरवेलच. मात्र सध्या तुम्ही जो देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधलेला आहे त्याबद्दल जर बोलायचं असेल तर देवेंद्र फडणवीस यांची पात्रता किंवा लायकी काढण्या अगोदर आपण स्वतः विधानसभा निवडणुकीमध्ये उभे असताना आपल्याला किती मतं पडली होती याचा एकदा विचार करा ना. मित्रांनो, sushama andhare गेल्या वेळी विधानसभा निवडणुकीसाठी उभ्या होत्या आणि त्यांना केवळ 449 मते पडली होती. ही यांची राजकीय पात्रता. sushama andhare यांना जितकी मतं पडली होती त्यापेक्षा जास्त मतं तर नोटाला पडली होती. आणि या बोलतायत कोणावर, तर देवेंद्र फडणवीस यांच्यावर. खरं तर sushama andhare यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर बोलू नये. देवेंद्र फडणवीस यांच्यावर कोणी बोलावं? शरद पवार यांनी बोलावं. हो, शरद पवार यांचं तेवढं कर्तृत्व आहे सुद्धा राजकीय. sushama अंधारेंचं राजकीय कर्तृत्व काय आहे? सुषमा अंधारेंनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर बोलू नये, तुल्यबळावर बोलावं. म्हणजेच कोणावर, तर फार फार तर sushama andhare यांनी अभिजित बिचुकले यांच्यावर टीका करावी. sushama andhare यांनी खरंच एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, एखादी वारी चुकली म्हणून देव म्हातारा होत नसतो. निवडणुकांमध्ये यश आणि अपयश होतच असतं. एखाद्या निवडणुकीमध्ये जर कमी जागा निवडून आल्या तर याचा अर्थ असा नसतो की एखाद्याची राजकीय कारकीर्द संपली. लोकसभा निवडणुकीमध्ये तुमच्या मालकाचे खासदार हे हिरव्या मतांवर निवडून आलेले आहेत हे विसरू नका. विधानसभेला हे एक गठ्ठा हिरवं मतदान विखुरलं जाणार आहे आणि त्याच्या स्टॅटिस्टिक्सचा एक डिटेल व्हिडिओ आम्ही लवकरच सादर करणार आहोत आमच्या चॅनलवर, तेव्हा तो व्हिडिओ तुम्ही सुद्धा नक्की बघा. म्हणजे राजकीय खेळी आणि मतांची आकडेवारी यांचा खेळ तुम्हाला समजून येईल आणि तुम्हालाही कळेल की कोणाची किती ताकद आहे आणि कोणाची किती पात्रता आहे. मित्रांनो, sushama andhare यांच्याबद्दल दोन शब्द बोलायचे असतील तर आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांची आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. संजय राऊत यांच्याप्रमाणेच रोज काहीतरी बरळून काहीतरी बोलून आपण चमकत राहावं ही sushama andhare यांची जी धडपड सुरू आहे ती अत्यंत केविलवाणी आहे. ज्याप्रमाणे संजय राऊत यांच्या बडबडीचा लोकांना कंटाळा आलेला आहे, त्याचप्रमाणे sushama andhare यांच्याही बडबडीचा लोकांना कंटाळा आलेला आहे. देवेंद्र फडणवीस यांची पात्रता काय असा प्रश्न करणाऱ्या sushama andhare यांना बीडमध्ये उबाठा गटाच्याच एका पदाधिकाऱ्याने कानशिलात लावली होती आणि तो प्रसंग, ती चर्चा महाराष्ट्रामध्ये खूप रंगलेली होती. किमान असा काहीसा प्रसंग देवेंद्र फडणवीस यांच्या बाबतीत आजपर्यंत तरी घडलेला नाही आणि पुढेही घडण्याची शक्यता नाही. त्याचं कारण असं आहे की देवेंद्र फडणवीस हे राजकारणी म्हणून कसेही जरी असले तरीही ते एक शालीन आणि सुसंस्कृत नेतृत्व आहे, सुसंस्कृत व्यक्तिमत्व आहे, हे कोणीही नाकारू शकणार नाही. देवेंद्र फडणवीस यांच्यावर आतापर्यंत किमान भ्रष्टाचाराचा कुठलाही आरोप झालेला नाही जो तुमच्या मालकावर झालेला आहे, हे sushama andhare यांनी लक्षात ठेवायला हवं. देवेंद्र फडणवीस यांच्यावर बोलण्या अगोदर आपल्या मालकावर काय काय आरोप झालेले आहेत, आपल्या मालकाच्या मुलावर काय काय आरोप झालेले आहेत, आपल्या मालकाच्या पत्नीच्या नावे अलिबागमध्ये किती बंगले आहेत, सध्या त्या प्रकरणाचा तपास कसा सुरू आहे, याचा तरी sushama andhare यांनी थोडा विचार करायला हवा. sushama andhare यांनी पैसे घेऊन बीडचा उबाठा गटाचा जिल्हाध्यक्ष बनवला, ज्याला त्या आपला भाऊ म्हणतात. मात्र sushama andhare यांच्या या भावाने काय केलं तर बीडमध्ये कुंटणखाना चालवला. होय, कला केंद्राच्या नावाखाली सुषमा अंधारेंच्या या तथाकथित भावाने आणि उबाठा गटाच्या जिल्हाध्यक्षाने बीडमध्ये काही महिलांना हाताशी धरून त्यांच्यावर जोर जबरदस्ती करून चक्क कुंटणखाना चालवला. यावर sushama andhare काहीही बोलल्या नाहीत. लोकसभा निवडणुकीदरम्यान जेव्हा sushama andhare प्रचार रॅली करत होत्या तेव्हा रस्त्यावरून चालत असताना sushama andhare यांच्यासोबत 50 माणसं सुद्धा नव्हती, तरीही sushama andhare बोलताना अशा आविर्भावात बोलतात जणू काही या उबाठाच्या सर्वेसर्वा आहेत. अहो, हिंग लावून सुद्धा यांना कोणी विचारत नाही. महाविकास आघाडीचं सरकार असताना sushama andhare शरद पवार यांच्या मंचावर गेल्या आणि तिथून भाषण करू लागल्या. भाषण करता करताच त्यांना गहिवरून आलं, त्या रडायला लागल्या आणि रडता रडता त्यांनी आपलं रडगाणं गायला सुरुवात केली की बघा बघा माझ्यावर कशी टीका होतीये, मात्र माझ्या बाजूनं कोणीच बोलत नाहीये. अजित दादा तुम्ही तरी बोलायला पाहिजे ना हो, तुम्ही तर विरोधी पक्ष नेते आहात ना, मग माझी बाजू घेऊन तुम्ही का बोलला नाहीत, असं म्हणून sushama andhare शरद पवार यांच्या मंचावरून रडायला लागल्या. त्यानंतर पत्रकारांनी अजितदादा पवार यांना गाठलं आणि प्रश्न केला की दादा तुम्ही खरंच sushama andhare यांची बाजू का उचलून धरली नाही, तुम्ही sushama andhare यांच्या बाजूने का बोलले नाही? तेव्हा दादा सरळ बोलून गेले, sushama andhare कोणत्या गटाच्या आहेत? उबाठा गटाच्या आहेत ना. विधान परिषदेमध्ये विरोधी पक्ष नेते उबाठा गटाचे अंबादास दानवे आहेत ना, मग sushama andhare यांनी शरद पवार यांच्याकडे जाऊन रडगाणं गाण्यापेक्षा अंबादास दानवे यांच्याकडे जाऊन रडगाणं गावं ना. झाला कचरा, झाली फजिती, ही आपली पात्रता. आणि या कोणावर बोलतायत तर देवेंद्र फडणवीसांवर, ज्या माणसाने महाराष्ट्रामध्ये 2 वेळा आपल्या ताकदीवर, आपल्या हिमतीवर, आपल्या राजकीय डावपेचांमुळे आमदारांची संख्या 100च्या वर नेऊन ठेवली, त्यांच्यावर बोलण्याची sushama andhare यांची खरंच पात्रता नाहीये. sushama andhare, आम्ही तुम्हाला जो सल्ला दिलेला आहे तो कृपया तुम्ही लक्षात घ्या. तुम्ही कोणावर बोलायचं? तुम्ही अभिजित बिचुकलेवर बोला, तुमच्याच गटाच्या एका पदाधिकाऱ्याने तुम्हाला जो हिसका दाखवला होता त्याच्यावर बोला, अहमदनगरमध्ये एका रणरागिणीने तुम्हाला जी चप्पल फेकून मारली होती त्यावर बोला. अहो, असे चप्पल खाण्याचे प्रसंग देवेंद्र फडणवीस यांच्या आजपर्यंतच्या आयुष्यात कधीच आलेले नाहीत आणि पुढेही येणार नाहीत. तेव्हा फडणवीसांना टार्गेट करण्यापेक्षा तुम्ही तुमच्या पात्रतेचे जे आहेत त्यांच्यावर टीका करा. 3-3 वेळा पक्ष बदलणाऱ्या सुषमा अंधारेंसारख्या नेत्यांनी देवेंद्र फडणवीसांसारख्या पक्षाशी एकनिष्ठ असलेल्या राजकारण्यावर टीका करावी, यावर आपलं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा. आमचे सर्व राजकीय विश्लेषणाचे रंगतदार व्हिडिओज तुमच्यापर्यंत लवकर पोहोचावेत यासाठी चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. सोबतच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची सुद्धा लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा. MAHA PRAPANCH प्रमाणेच BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा आवर्जून सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण आम्ही आपल्या भगव्याचा मान वाढवत आहोत, आम्ही आपल्या भगव्याची शान वाढवण्याचा प्रयत्न करत आहोत आणि त्यासाठी आम्हाला तुमच्या पाठिंब्याची, तुमच्या सहकार्याची नितांत गरज आहे. हिरवे साप आजूबाजूला वळवळत असताना अजूनही ज्यांचे डोळे उघडले गेलेले नाहीयेत त्यांचे डोळे उघडण्यासाठी मित्रांनो आपल्याला एकमेकांच्या सहाय्यानं काम करावंच लागणार आहे. तेव्हा MAHA PRAPANCH आणि BHARAT प्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलला भरपूर सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर देखील करा.
तुमचं जे काही म्हणणं आहे ते आमच्या कमेंट बॉक्समध्ये वेळोवेळी लिहित चला. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी उतावीळ असतो. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.